लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज दत्त जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून गोदाघाटावरील एकमुखी दत्त मंदिरात सकाळपासून भाविकांची गर्दी दिसून आली. दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्याचं बघायला मिळालं. गुरुवार हा ग्रह बृहस्पतींचा गुरुदिवस आहे. दत्त जयंती गुरुवारी येणं हा अत्यंत शुभयोग मानला जातो. तब्बल बारा वर्षानंतरनं यंदा दत्त जयंती गुरुवारी आली. गुरुपुरुषामृताचा योग असल्याने याला अमृतसिद्धी योग म्हटले जाते, असं धर्मशास्त्र अभ्यासकांनी सांगितले.
पासून दत्त महाराजांचे लघुरुद्र अभिषेक, त्याच्यानंतर दुपारी महाआरती होणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सव्वा सहा वाजता दत्त जन्माचं आयोजन आहे, दत्त महाराजांचा पाळणा आहे. त्याच्यानंतर दिवसभर भाविकांची दर्शनासाठी रीघ आहे.
शहरात आज दत्त जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येत असून महाआरती, रथयात्रा, पालखी सोहळे, श्री गुरुचरित्र पारायणाची सांगता आणि भाविकांना दिवसभर महाप्रसाद असे कार्यक्रम करण्यात येत आहेत. शहरातील बासष्ट श्री स्वामी समर्थ केंद्रावर भाविक श्री गुरुचरित्राचे पारायण करण्यात आले. आज सकाळी भूपाळी आरती करून त्यानंतर यज्ञविधी झाले. श्री गुरुचरित्राच्या अध्यायाचे वाचन करून दुपारी सव्वा बारा वाजेनंतर श्री दत्तांच्या जन्माचा उल्लेख असलेल्या ओळींचे वाचन होऊन अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तचा जयघोष सेवेकरी करतील. त्यानंतर दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात येत असून भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.